Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण थोडंसं वेगळं जे आहे फार्मिंग केलं आहे, जे की कोणीही करू शकतं. इथे तुमच्या लक्षात येईल की हे जे आहे वांग्याचं झाड आपण इथे लावलं आहे. हे सगळी हा जो पाईप आहे यामध्ये टावर फार्मिंग याला म्हणतात आणि याच्यामध्ये आपण हे वांगे लावलेले आहेत. इथे तुम्हाला लक्षात येईल की वांग्याची जी वाढ आहे ती खूप चांगली आहे. हे जे तीन आहेत हे अगोदर लावलेले आहेत आणि बाकीचे जे आहेत ते नंतर लावले, तरी पण त्याची वाढ जी आहे ती चांगली झाली आहे. आता आपण अजून पण खूप सारे जे असे टावर आहेत ते लावलेले आहेत. इथे तुमच्या लक्षात येईल, ही थोडीशी वेगळी भाजी आहे, ब्रोकली आहे. ही सगळी ही लाईन जी आहे ही ब्रोकलीची आहे. इकडे लेट्यूस आहे. हे सगळे लेट्यूसचे आहेत. इकडे जर पाहिलं तर ही कोथिंबीर आहे आणि ही आपण कट केलेली आहे, तरी हिचे अजून भरपूर जे आहे कट करत करत जर वापरली तर खूप दिवस जाऊ शकते. ही जवळपास एका पाईपमधली कोथिंबीर एक महिनाभर आरामात जाते, कारण हे 34 याला आपण खाणे केलेले आहेत. या 34 खाण्यामधून ती होते. दुसऱ्या पाईपमध्ये आपण टोमॅटो केला आहे, मिरची आहे. इथे टोमॅटोच्या तुमच्या लक्षात येईल याला फ्लावर म्हणजे फुलं पण आली आहेत. तर या पद्धती ते इथे हे केले. किडींसाठी ट्रॅप पण लावला आहे. म्हणजे आता इथे काय म्हणायचं की खूप सारी जागाच पाहिजे असं काही नाही आहे. कमी जागेत पण तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार या गोष्टी ज्या आहेत ते करू शकतात. इथे पण टोमॅटो आहे, इथे परत लेट्यूस आहे. ही मिरची, हिला फुलं पण आलेत. ही खूप वाढू नये म्हणून हिची छाटणी केली आहे. इथे पण तसं तुमच्या लक्षात येईल. तर हा जो टावर आहे हा मिरचीचा आहे. एक जरी टावर चांगला आला तरी आपलं म्हणजे घरातल्या मिरच्यांचं जे काम आहे ते होऊन जाऊ शकतं. आता तुम्हाला दुसरा टावर दाखवतो. हे सलाड म्हणून वापरतात, लेट्यूस आहे. याच्यामध्ये वेगवेगळे कलर असतात. हे थोडंसं रेडिश आहे, हे एकदम ग्रीन आहे. तर या पद्धतीचे हे जे आहेत हे पण टावर आहेत. तर हे सगळं जे आपण केलं आहे गॅलरीत, आणि तुम्ही बघू शकता 6 इंच पण जागा नाही आहे. या जागेत आपण या ज्या गोष्टी आहेत ह्या केलेल्या आहेत. इथे आता अजून एक कोथिंबीरचा टावर आहे. तर एक कटिंग करून परत कोथिंबीर ही जी आहे ही आलेली आहे. तर या पद्धतीत आपणही ज्यांना शेती नाही आहे किंवा कमी जागा आहे तर तिथे आपण असे प्रयोग जे आहेत ते नक्की करू शकता. आमचा हा प्रयोग कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि आमच्या जर पेज हा जर व्हिडिओ आहे हा मंगल ॲग्रोच्या पेजवर बघत असेल तर पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलवर बघत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.